रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे सदुसष्ट. जप करिता राग आला जवळी तो मांग, नको भवताले जगी पाहो जवळी राख अंगी. कुड्याचे संगती सदा भोजन पंगती, तुका म्हणे ब्रह्म साधी विरहित कर्म. देवाचा जप करीत असताना राग आला तर त्या रूपाने प्रत्यक्ष मांग जवळ आला आहे असे जाणावे. तो राग कोठे राहतो हे भोवतालच्या जगात पाहू नका, कारण तसा त्याचा शोध करण्याची गरज नाही. तो तुमच्याजवळ फार काय पण तुमच्या अंतःकरणातच असतो, तरी तुम्ही स्वतःला त्याच्यापासून दूर ठेवा. रागरूपी मांगाच्या संगतीत व त्याच्या पंगतीत बसून भोजन करणे मोठे पाप आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अरे रागाला दूर ठेवूनच जपादी कर्म कर आणि ब्रह्माची प्राप्ती करून घे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.